सहा मुली वर वर वर्षीय मुलीवर मुख्याध्यापकाकडून लैंगिक अत्याचार तक्रारीवरून पोलिसात विविध कलमांवे गुन्हे दाखल आरोपी मुख्याध्यापकाला केली अटक शहरातील नप शाळा क्रमांक सहा येथील मुख्याध्यापकाने सहा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना काल दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी उघडकीस आली या प्रकरणी पीडिताच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केली त्यावरून पोलिसांनी मुख्याध्यापकावर विविध कलमानवे गुन्ह्याची नोंद केली फिर्यादी पीडिताची आई घरकाम करून आपल्या कुटुंबियांना उदरनिर्वाह करते पीडितीचा वडील चेन्नई येथे खाजगी नोकरीला आहे पीडित सहा वर्षीय मुलगी नगरपरिषद शाळा क्रमांक सहा शास्त्रीनगर दिग्रस येथे इयत्ता के जी टूमध्ये बसत होती तिचे ॲडमिशन झालेले नव्हते सव्वीस जानेवारी प्रजासत्ता दिनी मुलीचे शाळेमध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम असल्याने सहा वर्षीय पीडिती व पीडितीची आई भारत मातेचा वेश परिधान करून शाळेत गेले होते शाळेमध्ये झेंडा वंदनाचा कार्यक्रम झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक आरोपी विशाल विजयकुमार कुलकर्णी वय त्रेचाळीस राहणार कृष्णभूमी मानोरा रोड दिग्रस यांच्यासोबत फोटो काढले त्यावेळी आरोपी मुख्याध्यापक वाईट नजरेने बघत असल्याचा आरोपी तक्रारीत नमूद आहे दुसऱ्या दिवशी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगी शाळेत जाण्यात नकार देत होती तरीही पीडितीच्या आईने तिला शाळेत पाठवले होते शाळा सुटल्यावर दुपारी एक वाजता शाळेतून घरी आल्यानंतर पीडितीने मुख्याध्यापकाच्या छेडछाड अत्याचाराची आपभीती कथन केली तेव्हा पीडितीच्या आईने थेट पोलीस स्टेशन गाठून रिससर तक्रार दाखल केली त्यावरून मुख्याध्यापक आरोपी विशाल विजयकुमार कुलकर्णी वय त्रेचाळीस राहणार दिग्रस यांच्यावर भारतीय न्यायसंहिता बी एन एन एस दोन हजार तेवीसनुसार भाधवी कलम चौसष्ट चौसष्ट दोन फ चौसष्ट दोन एक पासष्ट दोन अडुसष्ट ब बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमन दोन हजार बारा नुसार चार सहानुसार गुन्ह्याची नोंद करून आरोपीला अटक केली या प्रकरणी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे व वा पोलीस सहकारी तपास करीत आहेत